पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
शेतीच्या बांधावरून भावांमध्ये आणि शेजाऱ्यांमध्ये वाद होत असतात. बांधावरून वाद अगदी विकोपाला जातो. कधीकधी तर हाणामारी देखील होते. परंतु आता सरकारच्या एका निर्णयामुळे ही सर्व भांडणे थांबणार आहेत. आता खाजगी भूमापक शेतजमिनींची मोजणी करू शकणार आहेत. महसूल व वन विभागाने हा निर्णय घेतला असून दरम्यान यासाठी भूमापकांना भूमी अभिलेख अधिकाऱ्यांकडून परवाना घेणे गरजेचे आहे. यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केलेला असावा. राज्यातील कित्येक शेतकरी शेतजमिनीची मोजणी करण्यासाठी अर्ज करतात. यासाठी अनेक शेतकऱ्यांना जमीन मोजणीसाठी पैसे भरून पोलीस बंदोबस्त घ्यावा लागतो. परंतु जमीन मोजणीसाठी अर्ज करूनही शेतकऱ्यांना दोन तीन महिने वाट पाहावी लागते. याच काळात शेतकऱ्यांमध्ये वाद झाल्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. हे वाद विकोपाला जातात. शेतजमिनीसाठी वाद होऊ नये यासाठी महसूल विभागाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता एकाच कुटुंबाच्या जमिनीच्या पोटहिश्श्याची मोजणी फक्त दोनशे रुपयात होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून कुटुंबाच्या नावे असलेल्या सातबारा उतार्यावरील प्रत्येकाच्या पोटहिश्श्याची जमीन मोजणीसाठी फक्त दोनशे रुपये द्यावे लागणार आहेत. खाजगी भूमापकांनी मोजणी करताना हद्दखुणा निश्चित करायच्या. तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातून तपासणी करावी अशा पद्धतीने जमिनीची मोजणी करायची आहे. याला शासनाची मान्यता मिळाल्यानंतर अंमलबजावणी केली जाणार आहे. Maharashtra जमीन महसूल हद्द व हद्दखुणा एकोणीसशे एकोणसत्तरमधील नियम तेरा दोनच्या तरतुदीनुसार एकत्र कुटुंबातील धारण जमिनीच्या हिश्श्याची मोजणी मोजणी शुल्क निश्चित के- करण्यात आले आहे. एकत्र कुटुंबाच्या धारण जमिनीच्या नोंदणीकृत वाटणी पत्राद्वारे विभाजन व Maharashtra जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टमधील कलम पंच्याऐंशीनुसार विभाजन तथा प्रतिपोट हिश्श्यासाठी मोजणी फी दोनशे रुपये असणार आहे. महसूल व वन विभागाचा हा प्रस्ताव मान्य करण्यात आला असून त्यानुसार सर्व भूमी अभिलेख कार्यालयांनी ई मोजणी व्हर्जन शून्य पॉईंट दोन अंतर्गत कार्यवाही करावी असे पत्रात नमूद आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.